नमस्कार, दैनिक Yuva Dhyeya मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण संगमनेरमध्ये या ठिकाणी नेहरू मार्केट परिसरामध्ये आहोत. सध्या संगमनेर नगरपालिकेची या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण वेगवेगळ्या भागामध्ये जातोय आणि जनतेच्या समस्या काय आहेत त्या जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपण अ, या ठिकाणी अ, बोलूया काय समस्या या भागामध्ये आणि काय प्रश्न आहेत.
या भागात ते साफसफाई बरी चालली आहे, तसं काही नाही, पण थोडं ते भाजीपाले वगैरे थोडं कचरा जास्त टाकतात, त्याच्यामुळे मग आम्हाला थोडा त्रास होतो, बस एवढंच आहे. बाकी आणि जे ट्रॅक्टरवाले आहे ना, ते कचरा निवडून टाका थोडं त्यांना थोडंसं कसं आमचं कसं पुष्ट्या वगैरे प्लास्टिक रबर वगैरे ते सर्व मिक्स असतं ना, त्याच्यामुळे मग ते म्हणजे आम्हाला वेगवेगळं हे करून द्या, ते थोडंसं हा वेगळा कचरा करून द्या, त्याच्यामुळे थोडं आम्हाला स्वच्छ ते हे होते, त्याच्यामुळे तर थोडं त्रास होतो आम्हाला.
हा, वेगळा कचरा. हा
नाही घेत नाही, ताट बोलतात.
ते घेत नाही म्हणे ट्रॅक्टरवाले, ते थोडं त्यांना सांगून थोडंसं हा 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 प्रश्न आहे.
हा कचरा संकलन करणारा हा तो एक प्रश्न आहे महत्वाचा.
बाकी हे थोडे भाजीवाले थोडे लवकर उठवायचे प्रयत्न करतात.
हा
ते आमचे दुकान नऊ नऊ वाजता उघडतं, पावणे नऊला, हे दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत थांबतात.
हा हा म्हणजे थोडा लवकर झाला पाहिजे.
थोडं लवकर हा लवकर लवकर उठवायला हां फक्त एवढं बघ.
हा लवकर झाला पाहिजे हा
बाकी एवढी समस्या आहे, बाकी काही नाही, एकदम काही नाही, चांगले एकदम काही नाही, हे बाकी सगळं चांगलं आहे.
बाकी या ठिकाणी काही सुविधा उपलब्ध व्हावी. हा ठीक आहे, धन्यवाद.
साफसफाई.